सप्ताह शेवटचे दोन कीर्तन जागर काला आमच्याकडं. योगायोगानं तुकाराम महाराजांना दोन कीर्तनासाठी गावकऱ्यांनी बोलवलेलं. आम्ही कीर्तनाला गेलो, महाराज वाजवायला, सुंदर कीर्तन झालं. एक ग्रस्त म्हणला, महाराज मुक्कामाला माझ्या घरी चला. आम्ही गेलो, माणूस हौशी होता. तुकाराम तुकाराम दोघंही गेले, सोबत दोन गायक, ड्रायव्हर, आम्ही 5 जण गेलो. 5 ग्लास दूध प्यायला केला आम्हाला, 5 गाद्या टाकल्या, 5 मच्छरदाण्या लावल्या. म्हटलं महाराज निवांत झोपा, 9 वाजेपर्यंत नाही उठलात तरी चालेल, तुम्ही 9ला उठा, 10 वाजेपर्यंत आंघोळ करा, 10:30 पर्यंत आपण जेवण करू, 11ला काला सुरू करू. मी म्हणलं ते सगळं खरं आहे, पण तुम्ही गाद्या 5च टाकल्या. तो म्हणला तुम्ही माणसं 5 म्हणून गाद्या. मी म्हणलं ते सगळं खरं आहे, आम्ही 5 गाद्या 5, पण तुम्ही शिल्लक आहे ना, तुमची गादी कुठे आहे? तो म्हणला महाराज आम्ही नवरा बायको घरात झोपत नाही, आमची बाज तिकडं अंगणात, 2 बाजा बघा, त्याच्यावर आम्ही झोपतो. मी म्हणलं वा रे वा, तुम्ही घर मालकाने अंगणात झोपायचं आणि आम्ही पाहुण्यांनी तुमच्या घरात झोपायचं, कशामुळं? त्यानं उत्तर फार सुंदर दिलं. तो म्हणला महाराज ह्या घरात ढेकणं एवढे झालेत, अंग टाकायला उशीर हल्ला चढवतात.